जत शहर भाजपा महिला अध्यक्षपदी सौ.ज्योती रविंद्र घाडगे यांची निवड, आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले निवडीचे पत्र. जत शहर भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सौ.ज्योती रविंद्र घाडगे यांची निवड करण्यात आली. जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले. यावेळी या कार्यक्रमासाठी खास करून जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, माजी पंचायत समितीचे सदस्य दिग्विजय चव्हाण, चंद्रशेखर गोपी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या निवडीनंतर बोलताना सौ घाडगे म्हणाल्या, जत शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आहेच, मात्र ही ताकद मोठ्या प्रमाणात वाढवून जत नगर परिषदेवरती भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी या निवडीनंतर सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.